प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवला तालुक्यातील राजापूर परिसरात रानडुकरांचा बंदोबस्त करावा या मागणीसाठी येथील शेतकऱ्यांनी येवला नांदगाव रस्त्यावर सुमारे अर्धा तास प्रस्ताव आंदोलन केले. रानडुकरांनी परिसरात हैदोस मांडला असून पिकांचे प्रचंड नुकसान सुरू आहे. पावसामुळे अनेक शेतकऱ्यांनी पेरणी केली होती. आता उतरलेल्या पिकावर रानडुकरं ताव मारत असल्याने पिकांची नासाडी होत आहे. दरम्यान येथील शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयाला 4 दिवसांपूर्वीच निवेदन देऊन रास्ता रोकोचा इशारा दिला होता. मात्र त्यावर कुठलाच बंदोबस्त न झाल्याने आज आक्रमक होत शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन करत प्रशासनाविरोधात आपला रोष व्यक्त केलाय. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शहा, येवला.
गेल्या 4 वर्षापासून आम्ही फॉरेस्ट खात्याला येळोवेळी निवेदनं देऊन, किती वेळा आंदोलन करून डुकराचा व हरणाचा बंदोबस्त करण्यासाठी यांना तार कंपाऊंड करायला लावली. त्याच्यानंतर यांना शिपाई लोक, कारकून लोक यांना वेळोवेळी सांगून यांना इथं हजर राहून यांना रात्री गस्त घालायला लावली. आपण याच्यानंतर आमच्या बाई माणसावर, नवरा बायको आम्ही शेतात जाताना रात्रभर पावसात उभं राहून तरी हे डुकरं आम्हाला मुरशण मारून आमचं सगळं सगळं बी वेचून खाते. आम्ही 3 रुपये शेकड्यांना याजाना पैसे काढून बी लावेले. आज शेतात एक बी ठुलं नाही. येळू येळू आम्ही फारिस्टाला यांना हे करतो. मात्र इथं फॉरेस्टानं काही कोटी रुपये खर्च करेले, पण पहिले पूर्वीचे इंजिनियर, कारकून, इंजिनियर हे इथं राहत होते. आता एकच शिपाई कुटुंब सगट राहत नाही. रात्री आम्हाला फोन लावायचा असला ते हे येवल्याला, नाशिकला राहता. ते यांना मात्र आता इथून पुढे जर राजापूरला जर कुटुंबासकट नाही राहिले तर यांच्यावर आम्ही कारवाई करू. आम्ही फोन लावायचे ते येवल्यावरून येत्या. इथं गव्हर्नमेंटना एवढा खर्च करेल, फॉरेस्ट खात्याला काही कोटी रुपये खर्च करून हॉस्टेल बांधून यांच्या राहायच्या सोयी, हे इथं राहिलेच पाहिजे सर्व अधिकारी. हा, रात्री गस्त घातले पाहिजे.